खरंच जेव्हा कधी बलात्काराच्या घटना ऐकू येतात ना, तेव्हा पहिली आठवण येते ती महाराष्ट्राचा रॉबिनहुड बापू बिरू वाटेगावकर म्हणजेच आप्पा महाराज यांची. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार अठरा रोजी इस्लामपुरातल्या आधार हॉस्पिटलमध्ये वयाच्या शहाण्णव्या वर्षी त्यांचे निधन झाले. परस्त्रीच्या पदराला हात घातला म्हणून स्वतःच्याच मुलावर गोळी झाडणारे बापू बिरू वाटेगावकर हे कोण होते माहीत आहे का तुम्हाला? तर चला जाणून घेऊया बापूंबद्दल. बापू बिरू वाटेगावकर यांचा जन्म मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे झाला होता. ते अन्यायाच्या विरोधात गुन्हेगारी क्षेत्राकडे वळले होते. त्यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. बोरगावातील रंगा शिंदे हा गोरगरिबांना त्रास देत असे, गावातील स्त्रियांची छेड काढीत असे. पहिला खून हा बापूंनी या रंगा शिंदेचाच केला होता. पंचवीस वर्ष बापूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये राहून गोरगरिबांना मदत केली. अन्यायाविरुद्ध लढताना बापू पोलिसांपासून पळतच राहिले आणि कृष्णा खोरे दहशतीच्या विळख्यातून मुक्त केल्यानंतर एके दिवशी त्यांनी आपल्या या लढ्याला पूर्णविराम दिला आणि स्वतःला बिनाशर्त पोलिसांच्या स्वाधीन केले. भारतीय घटनेनुसार त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल केले गेले. त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली गेली. शिक्षा भोगून ते जेव्हा गावी परतले तेव्हा त्यांनी त्यांचे उर्वरित आयुष्य भजन, कीर्तन आणि प्रवचनात व्यतीत केले. तंबाखू, सिगारेट, दारू अशा व्यसनांच्या आहारी जाऊन भरकटणारी पिढी वाचवण्यासाठी ते गावोगावी प्रवचने करीत. त्यांनी हुंडा पद्धतीला विरोध करून कित्येक लेकीसुनांचे नांदणे परत बसवले. कित्येकांची कर्जे मुक्त करून दिले. कित्येकांना त्यांच्या जमिनीसुद्धा परत मिळवून दिल्या. असे म्हणतात की बापू जेव्हा फरारी होते तेव्हा कुख्यात चंदन तस्कर वीरप्पन याने त्यांना बोलावून घेतले आणि त्यांच्या टोळीत सामील होण्यासाठी सांगितले. यावर बापू मोठ्याने गरजले आणि म्हणाले, तू एक तस्कर आहेस. पैशासाठी तू जनावरे मारून तस्करी करतोस आणि मी सर्वसामान्यांच्या हाती शस्त्र घेतले आहे. आपल्या दोघांचे मार्ग हे वेगवेगळे आहेत. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी पहिला खून करून पंचवीस वर्ष फरार असणाऱ्या बापूंनी वयाच्या साठाव्या वर्षी स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले. बारा खून करून वीस वर्ष त्यांनी कैदेत काढली. स्वतःच्या मुलाचा खून करून एकनिष्ठ असणारा असा देव माणूस वयाच्या शहाण्णव्या वर्षी देवाघरी गेला. असंख्य मायलेकींचा देव, कृष्णाकाठचा छावा बापू बिरू वाटेगावकर यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. Thank you.